पोलीस अंमलदार रेखा शिंदे यांना महाराष्ट्र श्री किताब. ठाणे पोलीस आयुक्तालयातील मुंब्रा पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अंमलदार रेखा शिंदे यांनी पुण्यात झालेल्या चुरशीच्या शरीरसौष्ठव स्पर्धेत महाराष्ट्र श्रीचा महत्त्वाचा मानला जाणारा किताब पटकावला. येऊर, पुणे येथे greater Bombay body building association, Mumbai यांनी 5 फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या महिला शरीरसौष्ठव स्पर्धेत रेखा शिंदे यांनी ही कामगिरी केल्याने ठाणे पोलिसांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. महिला अंमलदार रेखा शिंदे यांनी यापूर्वीही महाराष्ट्र पोलीस गेम 2023 मध्ये पुणे येथे झालेल्या स्पर्धेत 50-55 वजनी गटामध्ये सुवर्णपदक व चॅम्पियनशिप मिळवली होती. सन 2023 मध्ये हरियाणा येथे झालेल्या अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये देखील सुवर्णपदक चषक पटकावला होता. सन 2024 मध्ये लखनऊ येथे झालेल्या अखिल भारतीय पोलीस गेम रेसलिंग क्लस्टर या स्पर्धेत त्यांनी रौप्यपदक प्राप्त केले असून महाराष्ट्र पोलीस गेम 2024 नाशिक येथे झालेल्या स्पर्धेत देखील त्यांनी सुवर्णपदक प्राप्त केलेले आहे.